केळीचे पान टराटरा फाटते, केळीचे पान टराटरा फाटते, सासूबाईंच्या कार्ट्याचं नाव घ्यायला मला लाज वाटते. वड्यात वडा बटाटा वडा, वड्यात वडा बटाटा वडा, रावांनी मारला खडा म्हणून जमला आमचा जोडा. पत्रावळ पत्रावळ पत्रावळीवर होती वांग्याची फोड, अत्रावळ पत्रावळ पत्रावळीवर होती वांग्याची फोड, राव हसतात गोड पण डोळे वटारायची फारच खोड. लिहायचे होते खूप पण पेनात नव्हती शाई, लिहायचे होते खूप पण पेनात नव्हती शाई, रावांचं नाव घेते टिंबटिंबची आई. वरून गोरे आतून काळे, वरून गोरे आतून काळे, राव दिसतात भोळे पण अंगात लई चाळे. गरम गरम दुधावर तरंगते साय आणि मलाई, गरम गरम दुधावर तरंगते साय आणि मलाई, राव मिळाले हीच माझी पुण्याई. माहेर सोडून येताना डोळ्यात होते आसू, माहेर सोडून येताना डोळ्यात होते आसू, रावांच्या प्रेमळ संसारात ओठावर नेहमी असतं हसू. आई-वडिलांनी जन्म दिला ब्रह्मदेवाने बांधल्या गाठी, आई-वडिलांनी जन्म दिला ब्रह्मदेवाने बांधल्या गाठी, माहेर सोडलं मी रावांच्या सौभाग्यासाठी. माहेर म्हणजे माया, माया म्हणजे आई-वडील, माहेर म्हणजे माया, माया म्हणजे आई-वडील, आई-वडिलांची लाडकी लेक, राव खरंच आहेत लाखात एक. नाव घ्या नाव घ्या नावात काय विशेष, नाव घ्या नाव घ्या नावात काय विशेष, राव माझे मिस्टर आणि मी त्यांची मिसेस. साखरेचं पोतं सुईने उसवलं, साखरेचं पोतं सुईने उसवलं, रावांनी मला पावडर लावून फसवलं. हळदीकुंकुवाचे निमंत्रण मिळाले काल, हळदीकुंकुवाचे निमंत्रण मिळाले काल, रावांचे नाव घेऊन कुंकू लावते लाल. हिवाळ्यात धुके पडते दाटच दाट, हिवाळ्यात धुके पडते दाटच दाट, रावांचे नाव घेते आता सोडा माझी वाट. संसाररूपी सागरात प्रेमरूपी नौका, संसाररूपी सागरात प्रेमरूपी नौका, रावांचे नाव घेते सर्वांनी ऐका. अंगणात होती तुळस तुळशीला लावते दिवा, अंगणात होती तुळस तुळशीला लावते दिवा, रावांसारखा जोडीदार जन्मोजन्मी हवा. सोन्याच्या साखळीत ओवले काळे मणी, सोन्याच्या साखळीत ओवले काळे मणी, राव आहेत माझ्या सौभाग्याचे धनी.
बागेत फुलत होती गुलाबाची कळी, बागेत फुलत होती गुलाबाची कळी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. कमळाचे फूल उमलते तळ्यात, कमळाचे फूल उमलते तळ्यात, रावांचे नाव घेते सुवासिनींच्या मेळ्यात. हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. कुंकू म्हणजे सौभाग्य, संसार म्हणजे खेळ. कुंकू म्हणजे सौभाग्य, संसार म्हणजे खेळ, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाची वेळ.